नमस्कार मंडळी, कसं काय चाललंय? निक्कीज कट्ट्यामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आम्ही हॉटेल गरीब नवाजमध्ये आलोय आणि ह्याच्याबद्दल इंट्रो द्यायच्या पहिले मी हे सांगते की आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये 250 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. आम्हाला असेच पुढे सपोर्ट करत राहा. आणि हा अजून काही फॅमिलीजने विचारलंय की हरेश दादा कुठे आहेत? सध्या ते कामात बिझी आहे, त्यामुळे आमचे दुसरे मेंबर आहेत भाई, ते आमच्या सोबत व्हिडिओ मध्ये आहेत आता.
हाय, कसं काय मंडळी, आज आपली निकीच कट्ट्याची सॉरी आलेली आहे Palghar ला. Palghar च्या इथे जो चार रस्ता आहे, जो फेमस चार रस्ता, तिथे आपण आज आलेलो आहेत.
हा,
चार रस्ता हा एक रस्ता जातो मनोर साईडला आणि हा जो Palghar रोडच्या जो बोईसर साईडला जातो त्या रस्त्यावर आपण आलो आहे हॉटेल गरीब नवाजच्या इथे.
हॉटेल,
तर इथे वेगवेगळे डिशेस मिळतात, नॉनव्हेज, व्हेज, नॉनव्हेज, वेगवेगळ्या प्रकारचे डिशेस मिळतात. तर आज आपण त्याचा आस्वाद घ्यायला आलेलो आहे. हाय, तर आपण आलेलो आहे हॉटेल गरीब नवाजमध्ये.
हा,
गरीब नवाजची ही स्पेशालिटी आहे की गरीब नवाजमध्ये बिर्याणी स्पेशल आहे. त्याच्याकडे बिर्याणीचे वेगवेगळे प्रकारचे बिर्याणी मिळते, दम बिर्याणी मिळते,
चिकन बिर्याणी आहे,
चिकन बिर्याणी आहे, शेजवान बिर्याणी आहे. तसंच नॉनव्हेजमध्ये सुद्धा पण वेगवेगळ्या प्रकारचे नॉनव्हेज आहे. सीख कबाब आहे, तंदुरी कबाब आहे.
चिकन समोसा पण आहे.
तुम्ही पाहू शकता की एक छोटंसं शॉप आहे, पण हे जवळपास 16 ते 17 वर्षापासून हे Palghar मध्ये शॉप चालू आहे आणि हे मुस्तफाभाई 16 ते 17 वर्षापासून हे शॉप चालवत आहे. आणि इथे लोक आवर्जून येतात नॉनव्हेज खाण्यासाठी, नॉनव्हेज फूड लवर आहेत ते आवर्जून इथे येतात, कारण की इकडची टेस्ट आणि क्वालिटी जे त्यांनी मेंटेन केली आहे ते ऑलमोस्ट 16 ते 17 वर्षापासून सेम आहे.
सेम टेस्ट. जसं की भाईनी तुम्हाला सांगितलंय की पूर्ण Palghar शहरातून सगळ्या ठिकाणांवरून लोक आवर्जून ही डिश खायला येतात. तुम्ही विचार करत असाल की मागे स्पेस जरा कमी आहे, जरी स्पेस कमी असेल तरी हे रेस्टॉरंटची क्वालिटी फूड खूप छान आहे. एवढ्या लांबून लांबून लोक येतात म्हणजे खूप छानच असेल. आम्ही नक्की टेस्ट करून सांगतो तुम्हाला. Thank you. काढून ठेवते, यूज केला तर केला.
हा, काय यूज करता येईल तर यूज करू शकतो.
चला तर मित्रांनो, हॉटेल गरीब नवाजचे आपल्यासोबत ओनर बसलेले आहेत, ते आपल्याला सांगतील ह्या डिशेस कोणत्या कोणत्या आहेत. सर प्लीज बताइए.
ये कलेजी पाव है,
हाँ,
हाँ,
ये चिकन तंदूरी है, tandoori leg piece, ये रेशमी कबाब है, ये रशियन कबाब है, ये चिकन टिक्का है, ये चिकन कांडी है, ये अपना टिक्का बिरयानी।
chicken tandoori
ये
मतलब आपका जो भी डिशेज है पूरा सब चिकन में और chicken
सब चिकन में है, सब अच्छा है।
famous dish है.
फेमस डिश है. चिकन में ये पूरा टोटली चिकन में बनाते हैं.
पूरा पूरा मटन में ऑर्डर पे
मटन में ऑर्डर पे सिर्फ ऑर्डर लेते हैं. मटन और फक्त ते ऑर्डर्स घेतात, बाकी सर्व चिकन मध्ये डिश ते देतात. आणि आपका अगर डिलीवरी रहता है आपका?
हाँ,
और ज़्यादा रहता है तो भेजते हैं।
डिलीवरी रहता है, नहीं तो इधर ही शॉप पे आके ही.
ऑर्डर.
हाँ, लेके जाते हैं।
ओके, चला तर निक्की, आता आपण टेस्ट करू वेगवेगळे प्रकारचे डिश.
हाँ हाँ
और हमारे साथ मुस्तफ़ा भाई है, वो भी हमारे साथ हमको बताएंगे क्या क्या चीज़ें हैं और कैसे कैसे चीज़ें वो बनाते हैं, क्या क्या मैरिनेशन में लगता है, इंग्रेडिएंट्स क्या है.
हाँ,
तो पहले अपन ट्राई करते हैं कबाब, रेशमी कबाब.
रश्मि कबाब. और ये आप चटनी बनाते हो, कौन सी चटनी है?
पुदीने का
पुदीना का चटनी है, बहुत अच्छा है. मैं रशियन कबाब ट्राय करती हूँ.
हे जे रेशमी कबाब आहे ना, तो फार एकदम सॉफ्ट आहे. बरं, त्यामध्ये जो मसाला एकदम प्रॉपरली मुरलेला आहे, जो खाल्यावर जो आपल्याला टेस्ट पाहिजे ना, त्या प्रकारची टेस्ट आहे. हे
आणि पूर्ण मीठ शिजलेलं पण वाटतंय.
शिजलेलं आणि मीठ पण प्रॉपर लागलेलं आहे. तो मुस्तफा, ये जो अपन आप जो ये बना रहे मसाले वगैरह कहाँ से आप खुद ही बनाते हैं, बाहर से लाते हैं, कैसे मसालों का कैसा है?
अक्खा मसाला बन ला के फिर कूट के बना।
आप घर का मसाला है, बाहर बाहर से कोई भी चीजें नहीं आती है.
नहीं,
चला आता मी हे ट्राय करून बघते, रशियन कबाब. वाव, खूप मस्त है. सर ये बाहर से लगा है वो शेव जैसा है, शेव है ना? अंदर भी बहुत अच्छी कोटिंग की है, गाजर भी डाला है अंदर, देख सकते हैं आप. बहुत अच्छी कोटिंग की है, बहुत अच्छा है, क्रिस्पी है, ज़्यादा तीखा भी नहीं है गाइस. एक बार आप ट्राई कीजिए.
और इसका जो आप रेसिपी है वो आपका खुद का है रशियन कबाब का? ये जरा नाम भी थोड़ा यूनिक लगता है सुनने में,
हाँ, रशियन आप भी ट्राई.
रशियन कबाब, और एकदम फ्रेश लग रहा है.
बेस्ट.
अभी तंदुरी ट्राय करते हैं. तंदुरी बघा, एकदम व्यवस्थित त्या तंदुरी पूर्ण तंदूरमध्ये प्रॉपरली त्याला स्मोकीचा फ्लेवर आहे आणि प्रॉपरली ती तंदूरवरनं पूर्ण भाजून आलेली आहे. अप्रतिम.
सोबत तुम्ही बघू शकता अंडी पण उकडलेली आहे.
मैं जाऊँ मैं जाऊँ।
आता हा आपल्या इकडे आहे लेग पीस आहे, तंदूर लेग पीस. हा प्रॉपर तंदुरीमध्ये भाजून आलेला आहे. परत त्याच्यावर जे मसाले आणि जे हे लावले आहेत ना ते प्रॉपर आहेत. तेल सुद्धा, ऑइल सुद्धा प्रॉपर लावलेलं आहे. आणि त्याचे बघा लुसलुशीत आहे. चिकन पण एकदम फ्रेश चिकन आहे, ते आपण लगेच हाताने पण तोडलं जाते. आणि तोंडामध्ये पण एकदम त्याची टेस्ट आणि टेक्स्चर आहे ना ते एकदम प्रॉपर टेक्स्चर आहे. जो तंदुरी आपल्याला नॉर्मली आपण हॉटेल्स वगैरे खातो तो स्टँडर्ड इकडे मेंटेन यांनी केलेला आहे, त्यामुळे खाण्यामध्ये पण चव आहे. आता ह्यानंतर आपण टेस्ट करू कलेजी पाव.
कलेजी पाव.
कलेजी पाव इकडची स्पेशल डिश आहे, एकदम कमी कमी पैशामध्ये भेटते.
प्राइस
आणि आपण जसं वडापाव वगैरे नॉर्मली खातो तसं कलेजी पाव सुद्धा आपण इकडे येऊन ट्राय करू शकतो. अप्रतिम
झक्कास, झक्कास टेस्ट.
जे कलेजी आहे ना, कलेजी प्रॉपर एकदम आपण खातो ना कलेजी पाव, हे जरा वेगळं युनिक प्रकार खाल्लेला आज आपण इथे. नॉर्मली आपण कलेजी पाव कुठेही खात नसा. आपण हे स्ट्रीट फूड आहे, त्यामुळे आपण कलेजी पाव इकडे प्रिफर करू शकतो. कलेजी पावसाठी माझे थम्सअप आहे.
मिक्स करून तुम्ही बघू शकता, ह्याच्यामध्ये चिकन पण टाकलेलं आहे.
आणि इथं राईस पण प्रॉपर झालेला आहे असं वाटतं. राईस पण एकदम प्रॉपर चांगला स्टँडर्डचा राईस वापरतात हे पण.
हा
इकडे जे राईस वापरलेला आहे ना, जसं नॉर्मली तुम्ही ते स्ट्रीट साईडला जे राईस खातात त्यापेक्षा हा राईस चांगला आणि दिसायला पण एकदम त्याचा कलर बघा, स्ट्रक्चर बघा, त्याचा प्रॉपर आलेला आहे कलर.
हा, मस्त आहे
आणि बिर्याणी प्रॉपर बिर्याणी वाटते. आणि वरती जसा लेअर असते बिर्याणीचे 3 लेअर असतात, त्यामध्ये वरचा व्हाईट लेअर, नंतर मसाला आणि नंतर मग चिकन.
कलरिंग,
मी पण आता टेस्ट करून सांगतो तुम्हाला.
मस्त टेस्ट आहे. जास्त तिखट पण नाहीये. नॉर्मली लहान मुलं पण खाऊ शकतात.
ऑसम, जो मसाला टाकलेला आहे ना, ऑसम. खरं सांगतो, मी मोठ्या मोठ्या हॉटेल्स वगैरे मध्ये गेलो पण अशी टेस्ट, जी बिर्याणीची टेस्ट आहे ना, मी अशी कधीच खाल्लेली नाही. निकू, तुला कशी वाटली टेस्ट?
खूप छान आहे. लहान मुलांपासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत कोणीही खाऊ शकतं.
हा, स्पायसी पण नाहीये
स्पायसी नाहीये. कोणता पण आजारी पेशंट असेल, जसं डायबिटीज किंवा ब्लड प्रेशर, ज्यांना पथ्य पाळायला सांगितले ते लोक पण खाऊ शकतात. जास्त तिखट नाहीये, गोड पण नाहीये, मीडियम टेस्ट आहे.
आता.
नक्की एकदा ट्राय करा.
आणि तुम्ही आवर्जूनच या इथे, नक्की या. आणि आपले हे जे जे ॲड्रेस आहे, GARIB NAWAJचा ॲड्रेस आपण खाली फ्लॅश करतोय आपल्या चॅनलला, तर तुम्ही आवर्जून या आणि एकदा जरूर इकडची टेस्ट घ्या. आता आपण पुढे ट्राय करतोय चिकन टिक्का. चिकन टिक्का पण इकडची स्पेशालिटी आहे. ते चटणी यांनी एक स्पेशली यांच्याकडे चटणी आहे, पुदिना चटणी आहे.
पुदिना.
ते पुदिना चटणीवर आपण त्याला ट्राय करू, बघू. तर निकू, टेस्ट करून मी कसं सांगतोय.
हा हा, नक्कीच.
छान आहे, चिकन एकदम फ्रेश आहे आणि जे मसाले वापरले ना ते मसाले तर मला वाटत नाही कुठे स्ट्रीट फूड जे मिळते तिथे मसाले असे मसाले घालून, हा मे बी सिक्रेट मसाले असू शकतात.
त्यांचे सिक्रेट मसाले असतील.
ते सिक्रेट मसाल्यामुळेच आपल्याला ही टेस्ट आणि लोकांना इकडे खेचून घेऊन येतात.
हा हा, पूर्ण Palghar मधले लोक येतात.
तू चिकन टिक्का, चिकन कांडी ट्राय कर.
चिकन कांडी आहे ही, मी ट्राय करून बघते. बघू शकतात तुम्ही. वाव, खूप क्रिस्पी आहे, आतून पूर्ण शिजलेला आहे. खूप छान टेस्ट आहे ह्याची. तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये कांदा, शिमला मिरची पण ऍड केलेली आहे. आणि ही आतमध्ये हे करून मला वाटतं ती हीट केली आहे, आधी शिजवून घेतली आहे, पण कशी पण असू दे, टेस्ट मस्त छान आहे. नक्की एकदा खावा, ट्राय करा.
चला तर मित्रांनो, आपण सर्व डिशेस आता पस्त केलेल्या आहेत आणि याच्यामध्ये विविध प्रकारच्या डिशेस होत्या. आता आपण आपल्या प्रेक्षकांसाठी याची रेटिंग देऊ आणि तुम्ही प्रेक्षकांनी सुद्धा कमेंट्स करा की तुम्हाला याच्यामधला कोणता डिश खायला आवडेल आणि कशी काय टेस्ट असेल. तर आता मी तुम्हाला रेटिंग देऊ, त्याची टेस्ट कशी काय त्या हिशोबाने तुम्हाला रेटिंग देऊ. सर्वात
टिक्का बिर्याणी
टिक्का बिर्याणी आहे, त्याला आपण double Thums Up.
10 out of 10.
तंदुरीसाठी माझा डबल थम्सअप आहे. त्यानंतर चिकन पावसाठी, कलेजी पावसाठी सिंगल थम्सअप.
कलेजी पाव.
निकी, तुला रशियन कबाबबद्दल काय बोलावं असं वाटते?
ही युनिक डिश आहे, मी तरी कुठे अजून खाल्लं नाही.
ओके, हा मी असं रेस्टॉरंट का किंवा फूड साईडला पण आपण कुठे बघितले नाही, त्यामुळे हे याच्यासाठी माझं थम्सअप आहे.
नॉर्मली रेस्टॉरंटमध्ये कुठे जास्त मिळत नाही. हा, खूप छान टेस्ट लागली त्याची.
आणि त्यामध्ये हे टिक्का, चिकन टिक्का आणि चिकन कांडी पण होती, त्यामध्ये पण प्रॉपर टेस्ट होती आणि ते पण आपल्याला सिंगल थम्सअप.
चिकन कांडी पण होती. हा, आणि बिर्याणी पण खूप छान टेस्ट आहे.